राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वर गंगापूरजवळ भीषण अपघात. रोड रोलरला दुचाकी धडकल्याने दोन युवक ठार, एक गंभीर जखमी. अर्धवट महामार्ग कामावर नागरिकांचा तीव्र संताप. Navapur तालुक्यातील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वर विसरवाडीहून चिंचपाडाकडे जाणाऱ्या मार्गावर गंगापूर गावानजीक अपना हॉटेलसमोर भीषण अपघात झाला. महामार्गावरील सुरू असलेल्या रस्त्याच्या कामादरम्यान उभ्या असलेल्या रोड रोलरला दुचाकी धडकल्याने हा अपघात घडला. या अपघातात एका दुचाकीस्वाराचा जागीच तर दुसऱ्याचा उपचारादरम्यान दुर्दैवी मृत्यू झाला असून एक युवक गंभीर जखमी झाला आहे. या अपघाताबाबत मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार दुचाकी क्रमांक MH 39 AA 0102 ही महामार्गावरील रोड रोलरला धडकल्याने अपघात घडल्याचा आरोप मृत व जखमी युवकांच्या नातेवाईकांनी केला आहे. या अपघातात अमित जयवंत गावित वय 17 राहणार गंगापूर तालुका Navapur याचा जागीच मृत्यू झाला, तर दुचाकीवर मागे बसलेला अक्षय अशोक वसावे याचा Nandurbar शासकीय जिल्हा रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला. तसेच तनिष संदीप वसावे राहणार अंठीपाडा तालुका Navapur हा युवक गंभीर जखमी झाला आहे. अपघातानंतर घटनास्थळी एकच खळबळ उडाली. स्थानिक नागरिकांनी तात्काळ मदत कार्य करत जखमींना विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. प्राथमिक उपचारानंतर दोघा गंभीर जखमींना Nandurbar जिल्हा रुग्णालयात पुढील उपचारासाठी हलविण्यात आले. त्यामध्ये अक्षय अशोक वसावे याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला असून उर्वरित जखमींची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती नातेवाईकांनी दिली आहे. या प्रकरणी विसरवाडी पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली असून पुढील तपास विसरवाडी पोलीस करीत आहेत. विशेष म्हणजे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वर गेल्या अनेक वर्षांपासून JM Mhatre कंपनीकडून रस्त्याचे काम सुरू आहे. मात्र अद्यापही हे काम पूर्णत्वास आलेले नाही. महामार्गावर ठिकठिकाणी अर्धवट कामं, अचानक उभी असलेली अवजड यंत्रसामग्री, रोड रोलर, अपुरे सूचना फलक, अपुरी प्रकाश व्यवस्था तसेच गोंधळात टाकणारे वळणमार्ग, डायव्हर्जन यामुळे हा महामार्ग प्रवाशांसाठी अत्यंत धोकादायक ठरत आहे. या महामार्गावर यापूर्वीही अनेक अपघात घडले असून त्यामध्ये अनेक निष्पाप प्रवाशांना आपला जीव गमवावा लागला आहे. तरीही संबंधित यंत्रणा व ठेकेदार कंपनीकडून आवश्यक ती सुरक्षितता उपाययोजना करण्यात येत नसल्याचा आरोप नागरिकांकडून केला जात आहे. या अपघातानंतर नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त करण्यात येत असून हा महामार्ग कधी सुरक्षित होणार, रस्त्याचे काम नेमके कधी पूर्ण होणार आणि आणखी किती निष्पाप बळी गेल्यानंतर प्रशासन जागे होणार, असा थेट सवाल उपस्थित केला जात आहे. प्रशासनाने या गंभीर बाबीकडे तातडीने लक्ष देऊन महामार्गाचे रखडलेले काम पूर्ण करावे. योग्य सूचना फलक, महामार्गावर पांढरे पट्टे, रेडियम, पुरेशी प्रकाश व्यवस्था तसेच सुरक्षित वाहतूक व्यवस्था लागू करावी, अशी जोरदार मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे. या भीषण अपघाताने पुन्हा एकदा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वरील अपूर्ण, निष्काळजी आणि धोकादायक कामकाजाचा गंभीर प्रश्न ऐरणीवर आला आहे. Bureau report, Navapur Express News, Visarwadi.